कौटुंबिक वादातून झालेल्या एका भयानक घटनेनं दौंड तालुका हादरलाय. केडगाव तालुक्यातील आंबेगाव पुनर्वसन येथे पती पत्नीच्या भांडणाचं निराकरण करण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या भावजईच्या कडेवर असलेल्या अवघ्या 11 महिन्यांच्या निष्पाप बालकाचा त्रिशूळ डोक्यात घुसल्यानं बळी गेल्याची हृदयद्रावक घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नितीन मेंगावडे आणि त्यांच्या पत्नी पल्लवी यांच्यात जोरदार भांडण सुरू होतं. हे भांडण सोडविण्यासाठी त्यांची भावजय त्यांच्या जवळ गेली होती. यावेळी पल्लवीनं आपल्या हातातील त्रिशूळानं पती नितीनवर वार करण्याचा प्रयत्न केला. मात्र नितीननं तो वार चुकविल्यानं तो त्रिशूळ थेट शेजारीच भावजईच्या कडेवर असलेल्या 11 महिन्यांच्या बाळाच्या डोक्यात घुसला. त्रिशूळाचा हा प्रकार इतका भयंकर होता की त्यात ते 11 महिन्यांचं बालक जागीच ठार झालं. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली असून सर्वांनी हळहळ व्यक्त केली आहे. यवत पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तातडीनं नितीन मेंगावडे आणि त्यांची पत्नी पल्लवी या दोघांनाही ताब्यात घेतलंय. यवत पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केडगाव या ठिकाणी एक आंबेगाव पुनर्वसन नावाची एक वसाहत आहे. त्या ठिकाणी काल एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. यामध्ये एक लहान मुलगा ज्याचं नाव आदी अवधूत अवधूत सचिन मेंगावडे हा त्या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. घटना अशी झालेली आहे की याच्यामध्ये मयत जो 11 वर्षाचा मुलगा आहे त्याचे चुलते आणि चुलती ज्यांचं नाव पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे हे घरी त्यांची घरगुती कारणावरून भांडणं चालली होती आणि त्या ठिकाणी ती भांडणं का चाललेली आहेत हे पाहण्यासाठी या मुलाची आई भाग्यश्री मेंगावडे त्याला कडेवरती घेऊन तिथं गेली असता ते भांडण चालू असताना यातील त्या मयत मुलाची जी चुलती आहे तिनं रागाच्या भरात त्या ठिकाणी ती देवपूजा करत असताना एक त्रिशूळ फेकून मारला आणि तो त्रिशूळ त्या मुलाच्या डोक्यामध्ये लागून त्या ठिकाणी त्याला गंभीर जखम झाली. त्यानंतर त्याला औषधोपचारासाठी केडगाव तसेच लोणी काळभोर या ठिकाणी हलवण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवानं तो वाचला नाही. आणि सदर प्रकरणामध्ये आरोपी पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई, तपासाची पुढील कारवाई करून घेत आहोत.
सर, याच्यामध्ये अंधश्रद्धा वगैरे त्याचं काय समोर येते का, तसं काय आहे का?
नाही, अंधश्रद्धा आणि असा कुठलाही विषय नाही. हा स्पॉन्टेनियस ॲक्ट झालेला आहे. रागाच्या भरात नवरा बायकोंच्या भांडणामध्ये काहीतरी बायकोनं एक काहीतरी वस्तू फेकून मारली, त्यावेळी ती देवपूजा करत असताना हाताजवळ त्रिशूळ असल्यामुळे ते फेकून मारलेलं आहे. यामध्ये कोणताही अंधश्रद्धेचा विषय नाही.
आरोपींना अटक करण्यात आली का?
आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
सर, हे नेमके भांडणं.
कशाहून झाली होती त्यांची, असं काही सांगता येईल?
नाही, भांडण त्यांचं घरगुती विषय असतात, नवरा बायकोचं भांडण, कधी एकमेकावरती शक घेणं किंवा इतर काही कारणं असतात, त्याच्यातून ते भांडणं झाली होती असं समजते.
NTV news Marathi, Daund, Pune.